नमस्कार मंडळी, तुम्ही पाहता तुमची आवडती मालिका ठरलं तर माझी माहिती. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, अर्जुन सायलीला म्हणतो, मिसेस सायली, मी तुम्हाला हा ते गाण्याचा अर्थ बरोबर सांगितलं ना, मग तुम्हाला काय झालं एवढं? अहो मिसेस सायली, तुम्ही माझ्याशी काय प्रँक वगैरे करतायत का? कुठली पण लँग्वेज तुम्ही बोलताय. आणि आता मंडळी सायली चिडून म्हणते, परीक्षेची वेळ आता संपलेली आहे आणि त्याच्यात तुम्ही नापास झालात. आणि असं बोलून ती झोपते. आणि आता ती झोपता झोपता मनात विचार करते, शी बाई, मी किती चांगले चांगले गाणं बोलले आपण, तरी पण यांना काही कळालंच नाही माझ्या मनातलं. आता हा अर्जुन विचार करतो, माझं काही चुकलं तरी काय, मलाच नाही कळत आहे. आणि आता सायली विचार करते, मी यांना अजून सोपं करून कसं सांगू आणि काय करू, मी कसं पोचेल यांच्यापर्यंत की माझं यांच्यावर प्रेम येते. मला तर वाटलं होतं की जे माझे गाणे आहेत ना ते पण यांच्यापर्यंत पोचतील, पण तेही नाही झालं. आता मी कसं पोचू यांच्या म्हणजे यांच्यापर्यंत आता कसं पोचू माझ्या मनातलं. आणि आता इथेच बघा मंडळी, प्रतिमा आत्या खूप जास्त घाबरलेले असतात आणि ते आता शेवटी घरी आलेले असतात. आणि आता सुमनताई म्हणते, यांना एवढं काय झालंय? आता रविराज म्हणतात की तेच नाही कळत आहे ना त्याला काय झालंय ते. अरे बरं झालं आता तरी हिला श्वास घेता येतोय. आणि आता मंडळी हा नागराज म्हणतो की वहिनी तुला बरं वाटतंय ना, ना हा का आपण डॉक्टरकडे जायचं आहे. आता मंडळी ही प्रिया मुद्दामून प्रतिमा आत्याच्या जवळ जाते आणि म्हणते, आई तुला काय होतंय? अगं तू कोणाला पाहिलं? आम्हाला त्रास होतोय. हा तर आता रविराज येतात आणि ते प्रियाला म्हणतात, थांब थांब तन्वी, जरा मला बसू दे. आणि आता ते प्रतिमा आत्याच्या जवळ बसतात आणि म्हणतात की प्रतिमा जरा सांग बरं मला, तुला काय एवढा त्रास होतोय, तू कोणाला एवढं बघितलंस? आता मंडळी प्रतिमा आत्याला त्या महिपतचा चेहरा आठवत असतो आणि प्रतिमा आत्या म्हणतात, तो तो तोच होता ज्यांनी मला मारलं होतं आणि आग होती तिकडे, त्यांनी माझ्यावर मशालनी हल्ला केला आणि त्याने माझा चेहरा जाळला हो. आणि आता मंडळी प्रतिमा आत्याला सगळं आठवत असतं की त्या महिपतने प्रतिमा आत्यावर कसा हल्ला केलेला होता. आणि आता मंडळी हा नागराज येतो टेन्शनमध्ये, तो विचार करतो, अरे या प्रतिमाला सगळं कळालं का काय, आठवलं काय तिला? आणि आता हे सुमनताई म्हणतात, प्रतिमा वहिनी म्हणजे तुमचे हे जे म्हणजे हे जे तुमचे जे हे जे डाग आहे जाळलेले, हा ते तुमचे अपघाताचे नाही आहे. अहो अहो नाही, म्हणजे मला तर वाटत होतं हे डाग तुमच्या अपघाताचे असेल. आता मंडळी प्रतिमा आत्याला परत ते सगळं आठवत असतं. प्रतिमा आत्या म्हणतात, मी खाली होते आणि खाली सगळे गवत वगैरे होते आणि तो माणूस आला, त्याने ते जळकं लाकूड घेतलं आणि माझ्या आणि आता मंडळी ते तसंच रिॲक्ट करायला लागतात, जसं की त्यांच्या तोंडावर काहीतरी भाजलं आहे वगैरे. आणि मंडळी प्रतिमा आत्या खूप जास्त घाबरल्यामुळे रविराज आणि सुमनताई त्यांना पाणी देतात आणि त्यांना शांत करायचा खूप प्रयत्न करतात.
आता मंडळी प्रतिमा आत्या थोड्या वेळानंतर शांत होतात आणि रविराज प्रतिमा आत्याला म्हणतात, प्रतिमा तो जो कोणी असेल ना मी त्याला सोडणार नाही आहे. आता मंडळी ते परत थोडे थोडे घाबरतात आणि परत मग रविराज त्यांना पाणी वगैरे देतात आणि त्यांना म्हणतात की प्रतिमा तू घाबरू नको, ज्यांनी तुझ्यावर असा हल्ला केला ना त्याला मी सोडणार नाही आहे. आता मंडळी प्रतिमा आत्याला जरा आराम पाहिजे असतो आणि आता ते म्हणजे सगळेजण आता वर जातात. आता मंडळी इकडे बघा, ही प्रिया नागराजला म्हणते की काय हो, अहो जे मला वाटतंय तेच तुम्हाला वाटतंय का, म्हणजे प्रतिमाने त्या महिपतला पाहिलंय. आणि आता मंडळी इथेच पहा, चैतन्य आपला झोपलेला असतो आणि अर्जुन त्याच्या खोलीत जातो आणि त्याला उठवतो. तो त्याला म्हणतो, अरे चैतन्य उठ रे, चैतन्य उठ रे. आणि आता चैतन्य उठून म्हणतो, कोण आहे कोण आहे. हा तर आता अर्जुन म्हणतो, मी आहे मी आहे मी आहे. आणि आता मंडळी अर्जुन त्याला म्हणतो, अरे मी इकडे जागा आहे आणि तू झोपू कशा शकतोस रे. आणि आता हा चैतन्य झोपतो आणि म्हणतो, हे बघ अर्जुन मी असा झोपतो. आता मंडळी हा अर्जुन म्हणतो, अरे मला झोपण्यासाठी काय तुझी हेल्प नको आहे. मग आता चैतन्य म्हणतो, मग कशासाठी. मग आता अर्जुन म्हणतो, अरे चैतन्य मिसेस सायलीच्या मनात काय ते मला म्हणजे मला ती वाली हेल्प पाहिजे तुझी. तर आता मंडळी हा अर्जुन त्या चैतन्याला खेचत खेचत हॉलमध्ये आणतो आणि त्याला तो पटकन कॉफी बनवतो आणि त्यासमोर ठेवतो आणि म्हणतो, गरमागरम कॉफी तयार आहे चैतन्य. आणि आता मंडळी त्याला म्हणजे आता त्याला कळतं की हा चैतन्य झोपलेला आहे. हा तर आता हा चैतन्याला उठवतो पटकन. आता मंडळी हा चैतन्य म्हणतो, अरे मी एकदम ध्यान लावून विचार करत होतो बाबा, एकदम लक्ष देऊन विचार करत होतो मी. आणि आता हा अर्जुन म्हणतो, हा कर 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 विचार कर. तर आता चैतन्य म्हणतो, हा अरे मी इथे विचार करायला चालू आहे मध्यरात्री, आणि त्याचे केस पकडतो. आता इथेच बघा मंडळी, या चालाक प्रियाने प्रतिमा आत्याला दूध देण्याच्या बहाण्यामध्ये त्या दूधमध्ये खूप सारे गोळ्या टाकलेल्या आहेत झोपीच्या. आणि आता मंडळी तेवढ्यात सुमनताई येते आणि ती प्रियाला जोरात आवाज देते, तन्वी. आणि आता मंडळी या प्रियाच्या हातातून ते भांडं वगैरे पडतं. आता हा नागराज म्हणतो, अगं सुमन तू एवढ्या जोरात तिला हाक मारलीस, ती घाबरणार नाही तर काय. तर आता मंडळी ही सुमनताई म्हणते की अगं बाई सॉरी सॉरी, माझ्या लक्षातच नाही आलं गं ते तन्वी. मग आता ही प्रिया म्हणते, it's okay काकू. आणि आता ही सुमन म्हणते, तन्वी तू बाजूला हो बरं, मी ते दूध गरम करते. तर आता ही प्रिया म्हणते, अगं तू असं काय करते सुमन काकू, अगं मला माझ्या आईची मदत तरी करून दे ना, अगं मला माझ्या आईची आहे ना खूप जास्त काळजी वाटते. आणि एक काम कर, तू आहे ना तू जरा आराम कर गं. आणि आता ही सुमन काकी म्हणते, अगं बरं तू कर बाबा. आणि आता मंडळी ही प्रिया म्हणजे प्रतिमा आत्याला दूध घेऊन आलेले असते वरती. आणि आता प्रतिमा आत्या म्हणतात की अगं तन्वी नको गं मला, कारण की आहे ना मला त्या दूधच्या वासने मला उचमळल्यासारखं होतंय. पण मंडळी ही प्रिया काही थांबतच नाही आहे. ही ही सारखी सारखी एक खूप जास्त जबरदस्ती त्यांना म्हणजे त्यांच्या तोंडाजवळ आणत असती. आपण आता त्यांच्या दोघांकडूनही हा त्या दूधचा ग्लास पडतो. आणि आता मंडळी रविराजांना हा त्या दूधचा ग्लास जेव्हा पडलेला होता त्याच्यात ते म्हणजे ते गोळ्या दिसतात. आणि आता हे रविराज म्हणतात, काय गं तन्वी, अगं तो दुधात काय मिसळलं आहेस? तर आता मंडळी ही प्रिया म्हणते, अहो बाबा ते मी त्या दुधामध्ये ते साखर फुटाणे मिसळले होते, कारण मग ते दूध अजून गोड व्हायला. आणि मग आता मंडळी रविराजांना त्या गोष्टीवर विश्वास पण बसतो. आणि आता मंडळी इथे पहा, या अर्जुन म्हणजे अर्जुन त्या चैतन्याला झोपताना जेव्हा बघतो तेव्हा या म्हणजे अर्जुनला पण झोप येते. आणि आता मंडळी हा चैतन्य अर्जुनला म्हणतो, अरे अर्जुन आपण एक काम करूया ना बाबा, आपण डायरेक्ट उद्या विचार करूया सगळ्या गोष्टीचा. अरे आपण सकाळी फ्रेश माइंडने विचार करूया, कशी वाटली आयडिया? आता मंडळी हे दोघेजण बोलता बोलता अचानकच पूर्ण आजी आलेले असतात. आणि पूर्ण आजी या दोघांना म्हणतात की अय अय तुम्ही काय करताय, झोप नाही आली का तुम्हा दोघांना? हा तर आता अर्जुन ते सगळं सोडून पटकन पूर्ण आजीला आणतो आणि पूर्ण आजीला खुर्चीवर बसवतो. आणि आता पूर्ण आजी म्हणतात, अरे काय झालं अर्जुन, सांग जरा. आणि आता अर्जुन म्हणतो, अगं पूर्ण आजी आम्ही जाऊ झोपायला, पण मला फक्त एक प्रश्नाचं उत्तर दे ना जरा. अगं पूर्ण आजी एक घटस्फोटाची केस आहे आणि बायको नवऱ्यावर प्रेम करत की नाही करत हेच नाही कळत आहे बघ. अगं ते शोधायचं आहे गं आम्हा दोघांना. तर आता हे पूर्ण आजी म्हणतात, अगं एका बाईचं आहे ना जग आपल्या नवऱ्याभोवतीच फिरत असतं. अरे अर्जुन म्हणजे बघ, अरे जे नवऱ्याला आवडतं तेच ती खाते कधी कधी, आणि पुस्तकं पण तिला आपलीशीच वाटत असतात, आणि त्याला जो रंग आवडतो मग तोच रंग तिला घालायला आवडतो. तर आता हा अर्जुन म्हणतो, पूर्ण आजी खरंच असं असतं का? तर आता हे पूर्ण आजी म्हणतात, हो मग असं असतं. अरे अर्जुन जेव्हा तुझ्या म्हणजे अरे जेव्हा तुझे आजोबा आणि मी जेव्हा बाहेर फिरायला जायचे ना, मग तेव्हा मी निळ्या रंगाची साडी घालायचे, कारण की त्यांना ती आवडायची ना. आता मंडळी हा अर्जुन हसायला लागतो. तर आता हे पूर्ण आजी म्हणतात, अरे बाबा पहिल्यासारखं कसं आहे, म्हणजे पहिलं आहे ना लगेच असं I love you बोलायला यायचं नसतं, आता शब्दच माहीत नव्हता रे आम्हाला. मग आता हा चैतन्य म्हणतो, अरे मग आता तरी उलटं बोलता येतंय. तर आता हे पूर्ण आजी म्हणतात, काय? तर आता हा चैतन्य म्हणतो, अगं पूर्ण आजी तुला सांगतो बघ मी, काही लोक असे दाखवतात की तो लय डॅशिंग वगैरे, पण जर I love you बोलायची जर वेळ आली ना तर मग त्यांची शेळी होते शेळी. तर आता हे पूर्ण आजी म्हणतात, अरे खरंच पहिला आम्हाला हे I love you वगैरे शब्द माहीतच नव्हते, पण तुझ्या आजोबांच्या आवडत्या गोष्टी करून मी माझं प्रेम त्यांच्याबद्दल व्यक्त करायचे. तर आता हा अर्जुन म्हणतो, how sweet Purnaji, आणि हे परफेक्ट आहे. तर आता मंडळी चैतन्याला कळालेलं आहे की अर्जुनच्या डोक्यात काहीतरी शिजत आहे. हा भाग इथेच संपलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.